नमस्कार मित्रांनो, मी विनायक. विषय महत्त्वाचा या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आजचा महत्त्वाचा विषय मोक्का म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय असणारा म्हणजे मोक्का कायदा म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा. मोक्का म्हणजे नेमकं काय? मोक्का लावल्यावर काय शिक्षा मिळते? मोक्का लावल्याची प्रक्रिया काय? मोक्का कधी लावला जातो? मोक्का लागणे म्हणजे नेमकं काय आहे? सध्या राजकारण्यांकडून मोक्का हा लावा हा शब्द आपण वारंवार ऐकतोय. गुन्हेगारी विश्वात तर हा शब्द सर्रास वापरला जातो, मात्र सर्वसामान्यांना या कायद्याविषयी फारशी माहिती नसते. पण मोक्का नेमका आहे तरी काय? तो कुणावर आणि का लावला जातो? मोक्का या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो? अशा एकंदरीत सगळ्याच प्रश्नांची उत्तरे आपण आपल्या व्हिडिओत पुढीलप्रमाणे बघूया. राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर भादवी कलम दोनशे पंचेचाळीसनुसार चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच इंग्लिशमध्ये Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मोक्का कायदा बनवला. याच कायद्याच्या आधारावर आधार घेऊन शहरातील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात मोठे यश आले. मुंबईनंतर पुणे पोलिसांनी या कायद्याचा प्रभावीपणे वापर केला आहे. मोक्काची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. मोक्का हा कधी लावला जातो? गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते, पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारीचीही कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते, तरीसुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतर आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशावेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. कोणावर मोक्काची कारवाई होते? हप्ता वसुली, खंडणी, अपहरण, सुपारी देणे, खून, अंमली पदार्थांची तस्करी यांसारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेले असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याची मुदतवाढ मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते.
आता ही मोक्का लावण्याची प्रक्रिया काय असते ही आपण खालीलप्रमाणे बघूया. मर्डर, खंडणी, तीनशे सात, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील दहा वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मोक्का लावल्यावर शिक्षा काय मिळते? पोलिसांना तीस ते एकशे ऐंशी दिवस पी सी आर म्हणजेच पोलीस कोठडी मिळते. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंड विधान संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम तीन कंसात एक नुसार देता येईल. ही शिक्षा किमान पाच वर्ष ते जन्मठेपीपर्यंत राहते. हे महत्त्वाचं. त्याचबरोबर किमान दंड हा पाच लाखांपर्यंतचा असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी विषय महत्त्वाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.